सांगली जिल्हा परिषद अध्यक्षपदाची निवडणूक येत्या मंगळवारी पार पडतीये. जिल्हा परिषदेवर बहुमतासाठी 31 जागांची आवश्यकता असून राष्ट्रवादी काँग्रेसचं संख्याबळ 27 आहे, तर दुसरीकडे भाजपला रयत आघाडीनं पाठिंबा दिल्यानं भाजपचं संख्याबळ 28वर पोहोचलं आहे. अद्याप शिवसेनेच्या 3 जागा आणि स्वाभिमानी आघाडीची 1 जागा अशा एकूण 4 सदस्यांचा पाठिंबा कोणालाही जाहीर झालेला नाही. त्यामुळं अध्यक्ष निवडीत शिवसेना निर्णायक ठरणार आहे. शिवसेनेनं काँग्रेस राष्ट्रवादीला पाठिंबा द्यावा यासाठी प्रयत्न केले जात असून भाजपला रोखण्यासाठी खुद्द राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आणि पतंगराव कदम यांच्यात बैठका सुरू आहेत. या बैठकीस जिल्हाध्यक्ष विलासराव शिंदे, आमदार सुमन पाटील यांच्या उपस्थितीत पतंगराव कदमांच्या बंगल्यावरती बैठक सुरू झाली असून सांगली जिल्हा परिषद निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना युतीची चिन्ह निर्माण झाली आहेत. SBN मराठीसाठी सुजित दोडके, सांगली.